अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. Swami सांगतात की कोणाच्या घरी मुलगी जन्म घेते तर नक्की ऐका, तुमच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा आपल्या घरामध्ये बाळाची चाहूल लागते तेव्हा येणारे बाळ मुलगा असेल की मुलगी असेल याबद्दलची उत्सुकता सर्वांना लागलेली असते. काही जण असे असतात की ज्यांना मुलगा असेल तरी चालेल, मुलगी असेल तरी चालते. काही जण असे असतात की ज्यांना फक्त मुलगाच हवा असतो, परंतु आपल्या आजूबाजूला बरेच जण असे पण आहेत की ज्यांना मुलगीच हवी असते. आज आपण मुलींविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जेव्हा आपल्या घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंदी, उत्साही आणि चैतन्यमय बनते. त्या घरातील सर्व दुःख पळून जातात. ज्या घरामध्ये लहान लहान पावलांचा आणि पैंजणांचा आवाज येतो त्या घरात नेहमी सुख, शांती, वैभव नांदते आणि सर्व दुःख पळून जातात. असे म्हणतात की मुलगी झाली की लक्ष्मी घरी येते. पहिली पेटी धनाची पेटी. देव सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाही. जे नशीबवान असतात, जे मोठ्या मनाचे असतात त्यांच्याच घरी देव मुली पाठवतात. ज्यांच्याकडे देण्याची आणि दान करण्याची नीती असते अशाच घरी मुली जन्म घेतात आणि त्यामुळेच त्यांना सर्वात मोठे कन्यादानाचे भाग्य मिळते. एकदा स्वामी विवेकानंद वैष्णवी देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेमध्ये एक शेतकरी दिसला. त्याच्यासोबत दोन मुली दिसल्या. त्यातील जी लहान मुलगी होती ती खांद्यावर बसलेली होती आणि दुसऱ्या मुलीचा हात धरून ते डोंगर चढत होते. तेव्हा स्वामी विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले की बाबा, तुम्ही कुठे निघाला आहात? तेव्हा त्या शेतकऱ्याने सांगितले, मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. त्यावेळी स्वामी विवेकानंद म्हणाले, तुम्हाला मुलीचा भार झाला असेल तर तिला माझ्या खांद्यावर द्या आणि वरती मंदिरात गेल्यावरती मी तिला तुमच्याकडे देतो. त्यावेळी त्या शेतकऱ्याने खूप सुंदर उत्तर दिले. तो म्हणाला, मुलगी कधीही खांद्यावरती भार होत नाही. उलट वडिलांच्या खांद्यावर जेव्हा मुलगी असते तेव्हा वडिलांचा भार हलका करत असते. ज्या माणसाला मुली ओझं वाटतात तो मनुष्य बाप असूच शकत नाही. एक वेळ मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात पाहू शकतो, परंतु मुलगी कधीच आपल्या आईवडिलांना दुःखात पाहू शकत नाही. आईवडिलांना थोडंही दुःख झाले तरी मुलीचे हृदय कासावीस होते. हा एक गोष्टीचा भाग आहे, त्यामुळे कोणीही पर्सनली याला घेऊ नका. सगळीच मुलं सारखी नसतात हे तुम्हालाही माहिती आहे.
जोपर्यंत मुलगी घरात असते ती बागडत असते, पण एकदा का ती लग्न होऊन सासरी गेली की आपण तिची सतत आठवण काढत असतो. जोपर्यंत तिचं लग्न होत नाही तोपर्यंत ती वडिलांसोबत बसून जेवण करते. वडील दमून भागून घरी आल्यावरती ती त्यांना पाणी आणून देते, त्यांची विचारपूस करते, काही हवे नको ते पाहते. वडिलांच्या चेहऱ्यावर चिंता दिसली तर त्यांना कारण विचारते. मुलगी म्हणजे वडिलांना आईसारखीच असते. ती वडिलांची काळजी घेते, वेळ प्रसंगी रागावते तर काही वेळात लाडात येऊन बोलते. मुलीला लांब दिले असेल आणि तिला माहेरी सतत येणं जमत नसेल तर ती आई वडिलांच्या आठवणीने व्याकुळ होते. आई वडिलांच्या आठवणीने व्याकुळ होणार नाही अशी कोणती स्त्री या जगात नाही जिला आपल्या आई वडिलांची आठवण येत नाही. मुलगी सासरी जाताना वडील दरवाजाआड रडतात. म्हणून जोपर्यंत मुलगी घरात आहे तोपर्यंत आनंद साजरी करा, ते क्षण जगा. म्हणून म्हणतात, जिथे देण्याची नीती असते अशा नशीबवान लोकांच्याच घरी मुलगी जन्माला येते. उंगली पकड के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे. बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे, एक बार फिर से दहलीज पार करा दे. तुमच्याही घरात आहे का अशी मुलगी? असेल तर तुमचे तिच्यासोबतचे स्पेशल मोमेंट, आई वडील मुलीचं तुमचं असणारं नातं, ज्या मुलींची लग्न झालेली आहे तेव्हा त्यांच्या आई वडिलांना कसं वाटलं, ते सगळे क्षण तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि ज्यांच्या घरामध्ये मुलगी आहे त्या नशीबवान माणसांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. Shri Swami Samarth. Bless you all.